मी अश्विन तुकाराम कडलासकर, ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचा महाराष्ट्र सचिव. अ, माझा विद्यार्थी येत्या दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंतीनिमित्त सलग सात तास सात मिनिट सात सेकंद दोन हाताने दोन दांडपट्टे फिरवण्याचा विश्वविक्रम करणार आहे. हा विश्वविक्रम तो अ, रयत शिक्षण संस्था संचलित नरसिंह विद्यालय, कर्दळी, सोलापूर, त्याचबरोबर ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने करणार आहे. या आगळ्या विक्र आगळ्या वेगळ्या विक्रमाद्वारे तो कर्मवीर भाऊराव पाटलांना अभिवादन, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहे. तरी माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सोलापूरकर वासियांना ही विनंती आहे की या ऐतिहासिक व आगळ्या वेगळ्या अ, विश्वविक्रमासाठी आपण उपस्थित राहून छत्रवीर कृष्णात पवार या वयवर्ष तेरा वर्षाच्या विद्यार्थ्यास शुभ आशीर्वाद द्यावेत.
कितवीला आहे हा?
हा अ, इयत्ता आठवीमध्ये आहे, अ, नरसिंह विद्यालय कर्दळीला.
शासनाच्या याला कोणते काही अनुदान, सहकार्य होतं?
अ, नाही, शासनाचं अनुदान नाही आहे सर. अ, शासनाने याला राज्यशस्त्र म्हणून डिक्लेअर केलेलं आहे दो एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी. तर आपण ह्याला ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्सच्या अनु अ, ह्याच्यातून अ, जगासमोर प्रेझेंट करतो आहे, यासाठीच की छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढं प्रगत शस्त्र जगाच्या समोर यावं आणि अ, त्याला कुठंतरी स्पोर्ट्सच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म भेटावं.